महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
लिंगी येथे श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा गेल्या 21 वर्षापासून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सकाळी श्री संत गजानन महाराज यांच्या पादुकांचे गावातील मुख्य रस्त्याने टाळ मृदुंगाच्या तालावर गणगण गणात बोधे या नामाचा जप करत मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. दुपारी 11 ते 1 हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज बुचाले गुरुजी अव्हईकर यांनी संत गजानन महाराज यांची जीवन चरित्र गाथा सांगितली. 2 ते 4 श्री हरिभक्त परायण माऊली महाराज सिंदगीकर यांचेही कीर्तन झाले. नंतर आमंत्रित पाहुणे मंडळी आणि गावकरी मंडळी यांनी महाप्रसाद घेतला. रात्री 9 ते 11 श्री हरिभक्त परायण चैतन्य लिंबोळे महाराज यांचे कीर्तन संपन्न झाले. पंचक्रोशीतील हजारो भाविक उपस्थित होते. गेल्या 21 वर्षापासून संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा सामाजिक उपक्रम आणि धार्मिक उपकरणे राबवून नागनाथ तुकाराम सोळंके, ज्ञानेश्वर सुदामराव सोळंके, गणेश गिरिजाप्पा वाकळे, शिवाजी किशनराव सोळंके, तुकाराम मारोतराव सोळंके यांच्याकडून हा सोहळा संत गजानन महाराज घडवून घेत आहे.
सध्या आम्ही उपस्थित आहेत वसमत तालुक्यातील लिंगी या गावामध्ये. गेल्या 21 वर्षापासून श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा झाला. आता आपल्यासोबत आयोजक आहेत. गेल्या 21 वर्षापासून हा सोहळा आपण संपन्न करता. आज कोणकोणते विविध कार्यक्रम संपन्न झाले, काय सांगणार? सोडा तुम्ही, तुम्ही सोडा सर.
रामकृष्ण हरी. आज सकाळपासून जवळपास सकाळी काकड आरती वगैरे झाल्यानंतर पूर्ण गावभर जे पादुका असतात महाराजांच्या, त्या पूर्ण गावभर दिंडी फिरली भजन म्हणत म्हणत.
बोला तुम्ही.
त्याच्यानंतर चरित्रावर दुपारी एक प्रवचन झालं, त्यानंतर एक कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर आज परत अजून एक रात्रीचं हे कीर्तन झालं. तर अशा पद्धतीनं आम्ही जवळपास 21 वर्षापासून या प्रगट दिनाच्या निमित्ताने समाजामध्ये एक आध्यात्मिक वातावरण निर्माण व्हावं, समाजानं या कीर्तनाच्या माध्यमातून काहीतरी चांगलं घ्यावं, हा आमचा याच्या मागचा उद्देश आहे. कारण नवीन या कलियुगामध्ये नवीन पिढीनं जास्त जागरूक व्हावं, हा याच्या मागचा आमचा एक महत्त्वाचा, आम्हाला असं स्वतःला वाटतं की या कीर्तनाच्या माध्यमातून जे वेगवेगळ्या महाराजांचे, संत तुकाराम असो, ज्ञानेश्वर असो, यांच्या अभंगाच्या माध्यमातून समाज प्रबोधन या ठिकाणी केलं जातं आणि ते नवीन पिढीनं घ्यावं हा त्याच्या मागचा एक आमचा उदात्त असा हेतू आहे. कारण आज काळाची गरज आहे. आज समाजामध्ये आपण पाहतो काय घडायला, तर याच्यातून जर मुक्ती पाहिजे असेल तर त्याला अध्यात्माशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही गेली 21 वर्ष कंटिन्यू हे वाढतच आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आम्ही इथे साजरा करतो.
गेल्या 21 वर्षापासून गजानन महाराज यांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. काय सांगणार आजच्या दिनानिमित्त?
गेल्या 21 वर्षापासून हा जो प्रगट दिन साजरा होतो, याच्यामध्ये आध्यात्मिक कार्यक्रमासह काही सामाजिक कार्यक्रमाचे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये बऱ्याच वर्षामध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आलं, बऱ्याच वेळेस वृक्षारोपण करण्यात आलं, बऱ्याच वेळेस सामाजिक कार्याच्या अनुषंगाने काही गोरगरीब लेकरांना काही साहित्य वाटप करण्यात आलं. आध्यात्मिक कार्यक्रमाबरोबर सामाजिक दृष्ट्या हे सुद्धा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने उभे केले जातात. लेख वाचवा, लेख जगवा अशा पद्धतीचे बरेच उपक्रम आम्ही कीर्तनकारांना सुद्धा आल्यानंतर सांगतो की बुवा सामाजिक दृष्टिकोनातून सुद्धा गजानन महाराजांच्या या प्रगट दिनाच्या निमित्ताने आपण थोडंफार बोलावं अशा पद्धतीचं संयोजकाकडून आमच्या सांगल्या जातं. आणि गेल्या 21 वर्षापासून वेगवेगळे उपक्रम या कार्यक्रमाच्या माध्यमातून केवळ आध्यात्मिकच नाही तर सामाजिकरित्या सुद्धा भरपूर असे उपक्रम राबवले जातात. आणि यावर्षी सुद्धा खूप छान तऱ्हेची दिंडी मिरवणूक असेल, ग्रंथचरित्र असेल, गजानन महाराजांचं चरित्र असेल, महिलांची खूप चांगल्या पद्धतीची दिंडी असेल, महिलांनी डोक्यावरती घेतलेले कळस असतील आणि काही काही छोट्या छोट्या मुलीने सामाजिकरित्या केलेले काही भाषणं असतील, असे खूप विविध उपक्रम या कार्यक्रमाच्या अनुषंगाने हे सर्व संयोजक मंडळी त्याचं नियोजन करते आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रम पार पडत असतात. रामकृष्ण हरी.
या दिनानिमित्त आपण तरुणांना काय आवाहन कराल?
तरुणांनी व्यसनापासून मुक्त राहिलं पाहिजे. संतांचे खूप मोलाचे विचार असतात, ते मोलाचे विचार अंतःकरणामध्ये धारण केले पाहिजे आणि संतांचे मोलांचे विचार जर अंतःकरणात तरुणांनी धारण केले तर तरुण सहजरित्या व्यसनापासून मुक्त राहू शकतात आणि अभ्यासाकडे चांगल्या रीतीने वळू शकतात. संतांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या पंक्ती समाजासमोर दिलेल्या आहेत की त्या पंक्ती, ते काव्य पंक्ती वाचल्यानंतर, संतांचे वचन वाचल्यानंतर सहजरित्या तरुण अभ्यासाकडे वळण्यासाठी खूप असे चांगल्या पद्धतीचे उपक्रम त्या वचनाच्या माध्यमातून तरुणांना घेण्यासारखे असतात.
धन्यवाद. गेल्या 21 वर्षापासून गजानन महाराज यांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या उत्साहात आनंदात या ठिकाणी साजरा होतो. अशाच प्रकारे आजही गजानन महाराजांचा प्रगट दिन मोठ्या उत्साहात साजरा. सकाळच्या सत्रामध्ये गजानन महाराजांच्या पादुकांचं गावातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गजानन महाराजांच्या जीवनचरित्र या ठिकाणी सांगण्यात आली आणि नंतर प्रसाद घेण्यात आला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये नामवंत अशा महाराजांचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगडे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.